नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत राधे गोविंद डेव्हलपर्स इथे. तुमचे समाधान हाच आमचा आनंद टॅगलाईन आहे आणि खूप सुंदर प्रोजेक्ट आहे. बदलापूर वेस्टला आहे आणि स्टेशन पासून फक्त अडीच किलोमीटर वरती आहे. samarth chowk, साई वालोली गाव मध्ये हा प्रोजेक्ट आहे. मी तुम्हाला आज प्रोजेक्ट पूर्ण दाखवतोय. प्रोजेक्ट आपण व्ह्यू करूयात, सॅम्पल फ्लॅट बघूयात. सुरुवातीला आपण one B H K sample flat बघणार आहोत, त्यानंतर वन आर के आपण बघणार आहोत. तर सॅम्पल फ्लॅटला आपण सुरुवात करूयात. आपण हा आता सॅम्पल फ्लॅट बघतोय वन बी एच के. हा हॉल आहे सॅम्पल फ्लॅटचा. पीओपी केलेली आहे वरती. गॅलरी बघतोय आपण. डब्ल्यू सी चा एरिया सेपरेट दिलेला आहे. हा one B H K flat आहे. वन बी एच के ची जी रेंज आहे साडेसतरा ते साडे एकोणावीस लाखामध्ये ऑल इन्क्लुसिव्ह प्राइस आहे. बजेट होम आहे पूर्ण. हा बेडरूम, या अगोदर आपण किचन बघितला. हा किचन रूम, टाइल्स पण लावलेली इथे वरती, फुल टाइल्स आहे. बेडरूम बघतो आपण, बेडरूमची गॅलरी. सुंदर प्रोजेक्ट आहे, नक्कीच व्हिजिट करा साईटला. आता आपण वन आर के फ्लॅट बघतोय. वन आर के फ्लॅट आहे, हॉल आहे हा वन आर के चा. स्टेशन पासून फक्त अडीच किलोमीटर वरती साईट आहे आपली आणि पाच लाखाची तुमची बचत होते शंभर मीटर वरती वन आर के ला. हा किचन रूम आहे, W C area.
वन आर के सुद्धा खूप छान आहे सॅम्पल फ्लॅट, नक्की साईटला व्हिजिट करा. आपण ही समोरची व्हाईट कलरची बिल्डिंग मध्ये सॅम्पल फ्लॅट बघितले आणि या बाजूलाच ऑलरेडी एक रेडी आहे, ती कंप्लीट झालेली आहे, सेल आउट आहे. पण आता इथे जी व्हाईट कलरची बिल्डिंग आहे इथे फ्लॅट्स आहेत अवेलेबल आपल्याला वन बी एच के आणि वन आर के, आणि ते आपण सॅम्पल फ्लॅट बघितले आत्ताच. आपण आता समर्थ चौकामध्ये आहोत. समर्थ चौकातनं पुढे गेलं की लेफ्ट साईडला प्रोजेक्ट आहे, तो आपला टावर दिसतोय समोर, त्याच्या जवळपास प्रोजेक्ट आहे. आणि हा samarth chowk आपण बघतोय साई वालवली गावामध्ये, badlapur west.